नमस्कार. U P S C आणि एम पी एस सीची डिस्क्रिप्टिव्ह परीक्षा या अनुषंगानं भारतीय समाज या विषयावरती आपण आज एक पुढचा क्वेश्चन घेऊन आलो आहोत. पहिल्यांदा आपण हा क्वेश्चन रीड करूया जो आपल्या मुख्य परीक्षेकरता असू शकतो किंवा त्या अनुषंगानं काही प्रश्न आपल्याला येऊ शकतात, ते आपण या ठिकाणी आता डिस्कस करूया. पहिला आपण क्वेश्चन रीड करूया आणि त्यानुसार त्याचं कसं मॉडेल आन्सर असू शकतं याबद्दल आपण चर्चा करू. बघा, आता यू पी एस सीने दोन हजार पंधरा साली एक क्वेश्चन विचारला होता, भारतामधील महिला महिला संघटनांची भूमिका हा जो काय चॅप्टर आहे आपला भारतीय समाजामध्ये, त्या अनुषंगाने जागतिकीकरणाचा कसा महिलांवरती परिणाम होतो हा या क्वेश्चनच्या मागे एक उद्देश होता आणि त्या अनुषंगाने त्यांनी प्रश्न विचारला. आपण तो प्रश्न बघूया. पहिल्यांदा भारतातील महिलांवर जागतिकीकरणाचे सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम यावर चर्चा करा. आता जेव्हा आपण एखादा मुद्दा डिस्कस करत असतो भारतीय समाजामध्ये, तो मुद्दा चर्चा करत असताना त्याबद्दल आपल्याला काही सकारात्मक मुद्दे लिहायचे आणि त्याबद्दल काही नकारात्मक मुद्दे देखील लिहायचे आहेत. चर्चा करा जेव्हा असा शब्द प्रश्नामध्ये विचारला जातो डिस्क्रिप्टिव्ह आन्सर रायटिंगमध्ये, त्यावेळेस आपल्याला दोन्ही अंगाने चर्चा या करणं गरजेचं आहे. म्हणजे सकारात्मक चर्चा करणं गरजेचं, त्याबरोबर नकारात्मक चर्चा करणं गरजेचं आहे. आता आपण जर क्वेश्चन बघितला तर या क्वेश्चनमध्ये काही कीवर्ड्स आहेत बघा. यामध्ये एक महत्त्वाचा कीवर्ड आहे तो म्हणजे जागतिकीकरण. आता जागतिकीकरण काय नेमकी कन्सेप्ट ते आपल्याला प्रस्तावनेमध्ये मेन्शन करणं गरजेचं आहे, म्हणून प्रस्तावनेमध्ये आपण तो जागतिकीकरणाचा मुद्दा या ठिकाणी स्पष्ट केलेला आहे. जागतिकीकरण म्हणजे नेमकं काय, तर जेव्हा भारतीय अर्थव्यवस्था ही जगातल्या अर्थव्यवस्थेशी जोडली जाते तेव्हा आपण असं म्हणू शकतो की भारतीय अर्थव्यवस्था जागतिकीकरण झालेलं आहे. जग हे एक प्रकारे ग्लोबल विलेज म्हणून पुढे येत आहे. जगामध्ये मिळणाऱ्या वस्तू या भारतातही मिळत आहे, भारतामध्ये अवेलेबल असलेल्या वस्तू जगातही मिळत आहे. हा जो काही कन्सेप्ट आहे याला आपण जागतिकीकरण म्हणतो किंवा ग्लोबलायझेशन आपण या ठिकाणी त्याला म्हणू शकतो. जेव्हा जेव्हा आपण भारतीय समाजाचा अभ्यास करतो तेव्हा जागतिकीकरणाचे आपल्या समाजावरती काय परिणाम होतात हाही मुद्दा आपण चर्चेमध्ये आणतो. त्या या अनुषंगानं आपण जागतिकीकरणाचे भारतीय महिलांवरती काय परिणाम होत आहेत ते आपण या ठिकाणी आत्ता डिस्कस करत आहोत किंवा त्याच्यावरती आपण चर्चा करत आहोत. तर पहिल्या प्रस्तावनेमध्ये आपण जो पहिला पॉईंट आहे प्रस्तावनामधला, त्यामध्ये आपल्याला जागतिकीकरण म्हणजे नेमकं काय हे पहिलं स्पष्ट करणं गरजेचं आहे आणि जो मुद्दा आपण आत्ता स्पष्ट केला. त्याचबरोबर आपल्याला आता दोन मुद्द्यामध्ये आपली जो काय मुख्य गाभा आहे उत्तराचा तो डिवाइड करणं गरजेचं आहे. एक म्हणजे सकारात्मक परिणाम आणि दुसरा आहे म्हणजे नकारात्मक परिणाम. आता सकारात्मक परिणामाचा पहिला पॉईंट आपण डिस्कस करूया आता, आर्थिक स्वातंत्र्य. जागतिकीकरणामध्ये अनेक व्यवसाय जे आहे जगभरामधले हे भारतामध्ये आले आणि त्यामुळे मग भारतामध्ये अनेक व्यवसायाला व्यवसायामध्ये वाढ व्हायला सुरुवात झाली आणि त्याचबरोबर महिलांना पूर्वीपेक्षा आता आर्थिक स्वातंत्र्य अधिक प्रमाणामध्ये मिळायला सुरुवात झाली आणि हा एक पॉझिटिव्ह परिणाम महिलांच्या बाबतीमध्ये आपण या ठिकाणी बघू शकतो. महिला I T कंपन्यांमध्ये काम करतात, मोठ्या एम एन सीमध्ये काम करतात, त्यांना चांगल्या प्रकारे सॅलरी असते, त्यांचा आर्थिक सक्षमता वाढते आणि त्यानुसार आपण या ठिकाणी पहिला मुद्दा डिस्कस केलेला आहे तो म्हणजे कुठला तर आर्थिक स्वातंत्र्य. जागतिकीकरणामुळं महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळालं.
त्याचबरोबर जगामध्ये जे शिक्षण मिळतं त्याच प्रकारचं शिक्षण आता भारतामध्ये देखील मिळायला सुरुवात झाली आहे. मग त्यामध्ये हायर एज्युकेशन असेल किंवा प्रायमरी एज्युकेशन, सेकंडरी एज्युकेशन यामध्ये असलेला बदल असेल, हाही देखील महिलांना एक चांगल्या प्रकारचा जो जगामध्ये चालतो तो एक बदल भारतीय महिलांवरती आपल्याला बघायला मिळतो. आपण सध्याची परिस्थिती बघितली तर उच्च शिक्षणामध्ये महिलांचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे आणि तोच मुद्दा या ठिकाणी हायलाईट केला आहे की जागतिकीकरणाचा एकूण शिक्षणावरती काय परिणाम होतो तो मुद्दा आपण या ठिकाणी डिस्कस केला आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर महिला शिक्षणामध्ये आपण जर पहिल्यापेक्षा गुंतवणूक वाढली, आपण जर आपल्या आजूबाजूचे पॅरेंट्स बघितले तर या पॅरेंट्समध्ये आता कुठलाही मुलगा आणि मुलगी हा असा भेदभाव नाही आहे. ते मुलींच्या शिक्षणावरही चांगला खर्च करतात, त्यांनाही वाटतं की त्यांनी चांगलं शिक्षण घ्यावं, उच्च शिक्षण घ्यावं, भारतामध्ये घ्यावं, परदेशामध्ये घ्यावं. पालकांची भूमिका जी आहे ही या ठिकाणी सुद्धा महत्त्वाची आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं आरोग्य व जनजागृती, भारतामधील महिला बघतात आता की जगामधील महिलांचं हेल्थ स्टॅटस काय आहे, जगामधील महिलांची आर आरोग्याची स्थिती काय आहे, तशी आरोग्याची स्थिती आपली असावी यासाठी सुद्धा भारतामधील महिला आता ह्या जागरूक व्हायला लागल्या आहेत. त्यामध्ये रेग्युलर त्यांचा चेकअप असेल, आरोग्याबद्दल काळजी असेल, त्यांचा एक अवेअरनेस असेल, तोही आपल्या समाजामध्ये वाढत असेल आपल्या या ठिकाणी बघायला मिळतो. पूर्वी अशी एक पद्धत होती बघा की कुठलाही व्यक्ती जेव्हा त्या व्यक्तीला काहीतरी आजार होत असे किंवा तब्येत बरी नसे त्याच वेळेस ती व्यक्ती दवाखान्यात जात असे. पण आता हे prevention is better than cure, म्हणजे एखादा आजार होण्या अगोदरच त्याची जी चाचण्या ज्या आहेत त्या डॉक्टरांकडे जाऊन किंवा हॉस्पिटलमध्ये जाऊन केल्या जातात. आणि ह्या ठिकाणी आपण जर बघितलं महिला असो किंवा पुरुष असो, दोघंही आपल्या आरोग्याबद्दल जागरूक आहे. या ठिकाणी आपण महिलांचा मुद्दा हायलाईट केला आहे की महिला देखील आपल्या आरोग्याबद्दल यापूर्वीपेक्षाही अधिक प्रमाणामध्ये जागरूक झालेल्या आपल्या या ठिकाणी बघायला मिळतात. त्याचबरोबर आपण जर बघितलं कुटुंब नियोजन असेल, लैंगिक समानता असेल, याबद्दल याबद्दल जे आहे एक मोठी जनजागृती मोहीम जी आहे भारतामध्ये सुरू आहे, अगोदरही होती, आत्ताही सुरू आहे. महिला या जागरूक बनलेल्या आहेत, याला आपण सोशल अवेअरनेस म्हणतो किंवा कम्युनिटी अवेअरनेस या ठिकाणी म्हणतो. त्याचबरोबर आपण जर बघितलं चौथा मुद्दा, महिला उद्योजकांना प्रोत्साहन मिळालेलं आहे. अनेक महिला उद्योजक आता पुढे येत आहेत. आपण जर यूट्यूब बघितलं तर अनेक महिला उद्योजक नवीन नवीन व्यवसाय सुरू करत आहेत, उद्योग सुरू करत आहेत आणि त्यांच्या प्रेरणेने बाकीच्याही देखील महिला ज्या इच्छुक आहेत त्यासुद्धा नवीन नवीन व्यवसायामध्ये उतरत आहेत. आता कुठलाही व्यवसाय हा फक्त पुरुषांसाठी व्यवसाय आणि त्यामध्ये असमानता असं आपल्याला बघायला मिळत नाही. ते व्यवसाय आता महिला देखील करायला लागल्या आहेत आणि त्या सक्षम प-, पद्धतीने करत आहेत, सक्सेसफुली करत आहेत. त्याची अनेक उदाहरणं आपण या ठिकाणी डिस्कस करू शकतो. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं संवेदनशीलता आणि अधिकार, लैंगिक समानता, महिला हक्क अशा विशेष विविध विषयावरती आपण जर बघितलं जागतिक चर्चा आता व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे महिला ज्या आहेत त्या आपल्या प्रश्नाबद्दल अधिक जागृत झाल्या आहेत आणि ह्याबद्दल महिला संघटना ज्या आहेत त्यासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आवाज उठवत आहेत. भारतामध्ये महिला संघटनांचं जे योगदान आहे ते अनन्यसाधारण आहे. त्यामुळं महिलांच्या बाबतीमधले जे काही विषय आहेत ते विषयाच्या बाबतीमध्ये महिला ह्या जागरूक करण्याचा प्रयत्न करतात आणि एक जागरूकता भारतीय समाजामधील महिलांमध्ये निर्माण झाली आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते.
त्याचबरोबर आता हा जो मुद्दा आपण डिस्कस केला हा सकारात्मक परिणामाचा मुद्दा डिस्कस केला. आता आपल्याला काही नकारात्मक मुद्दे डिस्कस करायचे, कारण प्रश्नाचा तुम्ही जो ओघ बघितला तर यामध्ये चर्चा करा असा पॉईंट सांगितलेला आहे. म्हणजे आपण ह्या मुद्द्यावरती आपल्याला दोन्ही अंगाने चर्चा करायची आहे, positive as well as the negative. पहिला आपण पॉझिटिव्ह पॉईंट बघितला की जागतिकीकरणाचा भारतीय महिलांवरती कसा पॉझिटिव्ह परिणाम होतो, आता आपल्याला निगेटिव्ह परिणाम कसा होतो हे सुद्धा डिस्कस करणं आवश्यक आहे. तर पहिला मुद्दा बघूया आपण आता, संस्कृतीवरील बदल. आता भारतामध्ये एक समाजशास्त्रज्ञाचं नाव होतं एम एन श्रीनिवास, त्यांनी एक कन्सेप्ट मांडला संस्कृतायझेशन, म्हणजे सांस्कृतिकरण. कुठल्याही संस्कृतीचा आपल्या संस्कृतीवर एक फार मोठा प्रभाव पडतो आणि या ठिकाणी महिलांच्या अनुषंगाने आपण जर बघितलं की जागतिक मूल्य असतील, जागतिक संस्कृती असेल, त्याचाही प्रभाव भारतीय महिलांवरती पडायला सुरुवात झाली आहे. आणि म्हणूनच आपण या ठिकाणी एक निगेटिव्ह अर्थाने या ठिकाणी सांगतो की बाबा काही जे मुद्दे आहेत जागतिकीकरणाचे जे महिलांच्या अनुषंगानं चांगले नाहीत तेही मुद्दे अनेकदा महिलांना फेस करायला लागतात आणि चॅलेंजेसचा सामना त्यांना करायला लागतो. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं पाश्चात्य संस्कृतीमध्ये काही काही ज्या पद्धती आहेत त्याचाही अनुकरण कधी कधी केलं जातं आणि तो एक निगेटिव्ह पॉईंट आपण या ठिकाणी बघू शकतो. कुठल्याही समाजाला आपली संस्कृती जतन करणं हे गरजेचं असतं, पण त्यामध्ये जर इतर संस्कृतीचे काही एलिमेंट जर निगेटिव्ह असतील ते जर आले त्या मूळच्या संस्कृतीला काही प्रभाव आपल्याला जाणवतो आणि या ठिकाणी आपण तो नकारात्मक प्रभाव जो आहे किंवा परिणाम जो आहे तो या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. सेकंड जर पॉईंट बघितला आपण तर या ठिकाणी शोषण आणि असुरक्षितता. आता महिला ह्या मगाशी बोलल्याप्रमाणे मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये रोज रोजगार मिळवत आहेत, विविध प्रकारे त्या स्वयंरोजगारसुद्धा मिळवत आहेत, पण हे करत असताना त्यांना सुरक्षेचा एक मोठा प्रश्न या जागतिकीकरणामुळे निर्माण झालेला आहे. कामाच्या आवर्स आता फिक्स नाहीत, पैसा ज्या पद्धतीने मिळेल, अवेलेबल होईल त्याप्रमाणे काम बऱ्याचदा करायला लागतं, नाईट शिफ्ट करायला लागतात, यामुळे महिलांचा बऱ्याचदा अस असुरक्षिततांना सामना करायला लागतो, सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो. आणि हो हाच मुद्दा आपण या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. महिलांचं कामाच्या ठिकाणी होणारं शोषण आणि मधल्या काळामध्ये एक चळवळ उभी राहिली होती भारतामध्ये, ती म्हणजे काय हॅशटॅग मी टू मुवमेंट, ज्यामध्ये महिलांनी आपल्या कामाच्या ठिकाणी आलेलं शोषण, अत्याचार असेल याची वाच्यता सोशल मीडियामधनं केली आणि ती एक मी टू चळवळ जी आहे, हॅशटॅग मी टू चळवळ ही भारतामध्ये मधल्या काळामध्ये सुरू होती. ट्विटर असेल किंवा फेसबुक असेल या माध्यमातून महिलांनी आपले अनेकसे प्रश्न आहेत जे मांडलेत आणि त्यामुळे या प्रश्नांची वाच्यता मोठ्या प्रमाणात झाली आणि पुरुष प्रधान संस्कृतीलाही महिलांचे प्रश्न काय आहेत नेमके, त्यांना कामाच्या ठिकाणी कुठल्या गोष्टीचा अनुभव येतो, कशा प्रकारे त्यांचे शोषण होतं, हेही मुद्दे आपण त्या अनुषंगाने डिस्कस करतो. जी चळवळ होती त्याचं नाव होतं हॅशटॅग मी टू चळवळ. त्याचबरोबर महिलांना दुहेरी जबाबदारी पा पार पाडावी लागते. आपण जर बघितलं तर भारतीय समाजामध्ये महिला ह्या उद्योजकही आहेत, महिला ह्या जॉब करणाऱ्या देखील आहेत, त्याचबरोबर त्यांना कौटुंबिक जबाबदारी देखील मोठ्या प्रमाणात पार पाडावी लागते. म्हणजे एका बाजूला कौटुंबिक जबाबदारी आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर महिलांना त्यांची आर्थिक जबाबदारी देखील पा पार पाडावी लागते. आणि या ती जबाबदारी पाडता पाडत असताना महिलांना त्यांचा एक फार मोठ्या प्रमाणामध्ये एक द्वंद्व तयार होतं, त्याला इंग्लिशमध्ये आपण रोल कॉन्फ्लिक्ट असं म्हणतो, रोल कॉन्फ्लिक्ट. आता सोशोलॉजीमध्ये कन्सेप्ट आहे रोल कॉन्फ्लिक्ट. जेव्हा एखादी व्यक्ती, महिला असो किंवा पुरुष असू द्या, त्या व्यक्तीला एकाच वेळी जेव्हा अनेक जबाबदाऱ्या पार पाडायला लागतात तेव्हा त्या व्यक्तीला ती जबाबदारी पार पाडत असताना एक प्रकारे कॉन्फ्लिक्ट तयार होतो. त्या कन्सेप्टला आपण म्हणतो रोल कॉन्फ्लिक्ट. तोच रोल कॉन्फ्लिक्टचा मुद्दा या ठिकाणी आपण चर्चा केलेला आहे. या ठिकाणी आपण मेन्शन केले बघा, दुहेरी जबाबदारी पार पाडत असताना बऱ्याचदा महिलांची ही कसरत होते आणि त्या अनुषंगानं ती बॅलन्स करणं गरजेचं आहे. पण आपण हा जो काही मुद्दा आहे कसरतीचा किंवा त्यांना जे काही चॅलेंजेस फेस करायला लागतात हे नकारात्मक परिणामामध्ये आपण ॲड केलेले आहेत. त्याचबरोबर आर्थिक असमानता, जेव्हा जेव्हा विद्यार्थ्यांना आम्ही महिला समानता किंवा महिलांची विषमता, महिलांच्या बाबतीमध्ये असेल विषमता जी आहे ती दूर व्हावी हा मुद्दा स्पष्ट करतो, तेव्हा तेव्हा या ठिकाणी आपण मानलं जातं की समाजामध्ये अजूनही असमानता आहे, ती समानता किंवा असमानता किंवा विषमता दूर व्हावी यासाठी प्रयत्न आपण केला पाहिजे. कामाचे तास जे आहेत ते स्त्री आणि पुरुष यामध्ये त्या पद्धतीने डिवाईड झाले पाहिजेत. स्त्री अधिक कामं करतात आणि त्यांना कमी मोबदला मिळतो असं होता कामा नये. आर्थिक विषमता ही नंतरच्या काळामध्ये ही सामाजिक विषमतेला जन्म देते, त्यामुळे सुरुवातीच्याच कालखंडामध्ये आपण कुठल्याही प्रकारची आर्थिक आर्थिक विषमता राहू नये हा देखील प्रयत्न केला पाहिजे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर ग्रामीण आणि शहरी भागामधली जी दरी आहे ही या जागतिकीकरणामुळे निर्माण झाली. आता या ठिकाणी जरी आपण बघितलं तर अनेक उद्योग व्यवसाय ब बऱ्याच अंशी आपल्याला शहरी भागामध्ये बघायला मिळतात. म्हणजे ज्या अर्थ ज्या अनुषंगानं शहरी भागातल्या महिलांचं सक्षमीकरण झालेलं आहे त्या अनुषंगानं ते ग्रामीण भागातल्या महिलांचं सक्षमीकरण झालेलं नाही. त्यामुळे ही जी काही दरी आहे ती दरी आपल्याला भरणं गरजेचं आहे. याकरता शासनाने जे काही प्रयत्न केले त्याला चांगल्या पद्धतीने महिलांना रिस्पॉन्स देणं गरजेचं आहे. ज्या महिला ग्रामीण भागात राहतात त्यांनी शहरामध्ये कुठले व्यवसाय चालतात किंवा शहरामध्ये कोणत्या संधी आहेत किंवा काही व्यवसाय आपल्याला ग्रामीण भागात देखील सुरू करता येईल का, असाही प्रयत्न या ठिकाणी केला पाहिजे. यामध्ये केवळ फक्त महिलांचीच जबाबदारी नाही, तर एकूण आपला जो काही समाज आहे या समाजाने सुद्धा ही दरी भरण्याचं काम किंवा जो गॅप फिलिंगचं काम हे या ठिकाणी केलं पाहिजे, जेणेकरून समाजामध्ये कुठल्या प्रकारची विषमता राहणार नाही आणि महिला आणि पुरुष यामध्ये कुठला भेदाभेद राहणार नाही. आणि हाच मुद्दा या ठिकाणी आपण ठळकपणे मेन्शन केलेला आहे. आणि शेवटी आपण जर बघितलं तर निष्कर्षामध्ये आपण जर बघितलं तर जागतिकीकरणामुळे भारतीय महिलांना अनेक संधी उपलब्ध झाल्या आहेत. त्या संधीचा फायदा महिलांना होत आहे आणि त्यांच्या त्यांचं आर्थिक सबलीकरण होत आहे, सामाजिक सबजी सबलीकरण होत आहे. त्याचबरोबर त्यांचं आपण जर बघितलं राजकीय सबलीकरण होत आहे. आणि याच अनुषंगानं काही मुद्द्यांचा जो काय परिणाम आहे, म्हणजे काही जे काही नकारात्मक परिणाम आहेत तेही महिलांना फेस करायला लागत आहे. म्हणजे आपलं जे काय आन्सर आहे या आन्सरमध्ये आपण जे मेन्शन केलं ऑलरेडी सकारात्मक परिणाम आणि नकारात्मक परिणाम या दोन्हींचा आपण आढावा या निष्कर्षामध्ये घेतलेला आहे आणि त्यानुसार आपण तो निष्कर्ष पूर्ण केलेला आहे. म्हणजे आपलं जे आन्सर आहे या आन्सरमध्ये बॉडी ऑफ the answer आपण एक महत्त्वाचा गाभा म्हणतोय उत्तराचा, त्याचबरोबर तुमचं प्रस्तावना ती सुद्धा चांगल्या पद्धतीची असली पाहिजे आणि त्या पद्धतीने आन्सर दे निष्कर्ष देखील चांगल्या पद्धतीचा असला पाहिजे. हाच प्रयत्न आपण ह्या उत्तराच्या माध्यमातून केलेला आहे. हे प्रकारचं एक मॉडेल आन्सर होतं. या मॉडेल आन्सरमध्ये आपण दोन हजार पंधरा सालचा क्वेश्चन घेतला यू पी एस सीचा, जो क्वेश्चन तुम्हाला येणाऱ्या काळामधल्या परीक्षेकरता, खास करून जी वर्णनात्मक परीक्षा आहे U P S C आणि एम पी एस सीच्या, त्यासाठी एक महत्त्वाचा मुद्दा ठरू शकतो किंवा त्याला तुम्हाला एक गाईडलाईन म्हणून आपण आपण त्याला फॉलो करू शकतो. अशा पद्धतीने तुम्ही जर पॉईंट्स तयार केले आणि त्याच पद्धतीने आपण माहिती घेतली तर एक चांगल्या प्रकारचं आन्सर रायटिंग आपण करू शकतो. आपण जी सिरीज चालू केली आहे आन्सर रायटिंगची, याच्या अगोदर झालेले पाच व्हिडिओ जे आहेत आन्सर रायटिंगचे, जे क्वेश्चन घेतले आपण पाच, ते तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती बघू शकता, टेलिग्राम चॅनलवरती बघू शकतात. त्याचप्रमाणे आपण तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. या सगळ्या लिंक्स आपण या व्हिडिओच्या खाली दिलेल्या आहेत. तोपर्यंत धन्यवाद.